Solapur शहरात एका तरुणाने गळफासाने आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. संकेत संजय कोरे, वय 22, राहणार धरमसी लाईन, मुरारजी पेठ, सोलापूर असे मृत पावलेल्या त्या तरुणाचे नाव आहे. संकेत कोरे याने सायंकाळच्या सुमारास आपल्या 3 मजली इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील एका पत्र्याच्या खोलीत छताच्या लोखंडी अँगलला गळफास घेतला. जेव्हा घरातील सदस्य संकेत घरात दिसेनासा झाल्यानंतर त्यांनी शोधाशोध केली. संकेत याच्या लहान भावाने तिसऱ्या मजल्यावरील खोलीत जाऊन पाहिले असता दरवाजा उघडताच त्यांना संकेत याचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. दरम्यान संकेत याच्या बंधूंनी तसेच इतर नातेवाईकांनी त्याला गळफासातून सोडवून शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. त्याच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ तसेच काका काकू असा मोठा परिवार आहे. संकेत याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या घटनेची नोंद रात्री उशिरा सिव्हिल पोलीस चौकी आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्यात करण्यात येत होती. संकेत याला कोणत्याही गोष्टीचा ताणतणाव किंवा दबाव नव्हता. असे असताना संकेत याने अचानक टोकाचे पाऊल का उचलले हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. घरातील इतर सदस्यांना देखील याबाबत कोणतीच माहिती नव्हती. त्यामुळे पोलिसांच्या पुढील तपासानंतरच या आत्महत्येचे कारण समजणार आहे.